काढण्यात येणार आहे. त्यावेळेसच मी ठरवलं की या रॅलीला जायचे, कारण सर्वप्रथम हे जनसुरक्षा विधेयक नावाचा जो प्रकार विधिमंडळात आला होता त्यावेळेस मी त्याचा अभ्यास केला आणि एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली आणि बऱ्याच लोकांना मी बोलून दाखवलं, जर खरंच हे जनसुरक्षा नावाचं जे गोंडस नावाखाली जो कायदा आणला जात आहे तो जर कायदा ह्या ह्याच्यामध्ये आणला तर आधीच तर बहुजनांची वाट लागलेलीच आहे. येवना पेशवे आले आचार्य सर, आणि हे जर कायदा आला, कारण सुरुवातीपासून मी म्हणतो की जोपर्यंत ह्या आर एस एस ला आपण गाडणार नाही तोपर्यंत कायद्याचं राज्य या देशात येणार नाही. दुनिया बुरी इसलिए नहीं है कि बुरे लोग ज्यादा है, दुनिया बुरी इसलिए है कि अच्छे लोग खामोश है. हे आमचं दुर्दैव आहे की पुरोगामी म्हणवणाऱ्या महाराष्ट्रामध्ये सावरकरचा पुतळा आहे, वरून आता मंत्री महोदय मोठा करणार आहेत त्याला. ही आमची शोकांतिका आहे. सगळंच विचित्र चाललंय. ज्या महात्मा फुल्यांनी छत्रपती शिवरायांची समाधी शोधून काढली आणि सर्वप्रथम शिवरायांची जयंती जयंती साजरी केली, ज्या असंख्य बहुजनांच्या महापुरुषांनी ह्या देशाला ह्या जगाला मानवतेचा संदेश दिला त्यांची जाणीवपूर्वक बदनामी केली जाते. आणि जे हरामखोर सहा सहा वेळेस इंग्रजाची माफी मागितली, इंग्रजाची पेन्शन खाल्ली, त्यांचं मोठं करणं चालू आहे. हे गोळवलकर असतील किंवा आर एस एस असतील, मला सरदार वल्लभभाई पटेलची आठवण येते यावेळेस. आचार्य सर, सगळ्यात पहिलं सरदार वल्लभभाई पटेलनं प्रस्ताव ठेवला संसदेमध्ये की हे आर एस एस या देशासाठी खूप धोकादायक आहे, यांच्यावर कायमस्वरूपी बंदी आणली पाहिजे. त्यावेळेस पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू म्हणले, आपला देश लोकशाहीचा आहे, आपल्याला कुण्याही संघटनेवर कायमस्वरूपी बंदी घालता येत नाही. आणि आज आम्हाला असं वाटतंय की त्यांनी चूक केली, तेव्हाच आर एस एस चे पंख छाटले असते, तेव्हाच आर एस एस नष्ट केली असती, तर आज हे आम्हाला दिवस बघायला मिळाले नसते. आता जनसुरक्षा कायद्याच्या बाबतीत तुम्हाला सांगतो, जनसुरक्षा कायद्याच्या बाबतीत सरकार एक गोष्ट म्हणतंय की शहरी नक्षलवाद नष्ट करायचे. संजय भाऊ, आता त्या विधेयकाच्या बाबतीत काही त्रुटी आहेत ते तुम्हाला सांगतो. त्या विधेयकामध्ये शहरी नक्षलवादाची कोणतीच व्याख्या नाही, फक्त मोगम शहरी नक्षलवाद हे नाव दिलेलं आहे. शहरी नक्षलिस्ट कुणाला म्हणायचा कसला संदर्भ त्याच्यात नाही, फक्त शहरी नक्षलवादाचं नाव घेऊन एक असा कायदा तयार केलाय की ज्या कायद्याद्वारे आपल्याला सरकारच्या विरोधात आंदोलन करता येणार नाही. सरकार कोणत्याही संघटनेवर विनापरवानगी बंदी आणू शकते. संविधानिक मार्गाने जर तुम्ही आंदोलन करत असाल तर तुम्हाला शहरी नक्षलिस्ट ठरवून सहा सहा महिने जेलमध्ये पोलिसांना अमर्याद अधिकार मिळणार आहेत आणि खऱ्या अर्थाने लोकशाहीची आणि सामान्य माणसाच्या आवाजाची गळचेपी केली जाणार आहे. भावांनो, उठावं लागेल. बाबासाहेब आंबेडकर शेजारच्या घरी जन्माला येऊन फायदा नाही. शिवाजी महाराज आंबेडकर जन्मावे पण शेजारच्या घरी जन्मावे.
असं म्हणून चालणार नाही. हे महापुरुषांचे विचार, शाहू फुले आंबेडकरांचे विचार आपल्याला पुढे न्यावे लागेल. आणि एक गोष्ट स्पष्टपणे सांगतो, जो शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर चालतो, जगातल्या कुण्याही माईच्या लालमध्ये हिंमत नाही तुम्हाला हात लावायची. तो विचार वैश्विक आहे आणि तोच आपल्याला विकासापर्यंत घेऊन जातो. कारण ह्यांचे विचार माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देतात. इथं जातीचा, इथं धर्माचा प्रश्न नाही, कारण माणूस हा केंद्रबिंदू म्हणून ह्या लोकांनी कार्य केले. आम्हा सर्वांना बाबासाहेब फक्त बौद्धाचे नाहीत, बाबासाहेब त्या तमाम मानव जातीचे ज्यांनी त्या मानव जातीसाठी कल्याण केले किंवा त्या मानव जातीसाठी कार्य केले. तर ह्या संदर्भात संविधान वाचवणं आपलं कर्तव्य आहे, लोकशाही वाचवणं आपलं कर्तव्य आहे. कारण बाबासाहेब एक वेळेस म्हणाले होते, जेव्हा संविधान पूर्ण झालं तेव्हा बाबासाहेब म्हणाले होते की भावांनो, मी तुम्हाला राजकीय लोकशाही देत आहे, पण सांस्कृतिक, आर्थिक आणि सामाजिक लोकशाही तुम्हालाच मिळवावी लागेल आणि ते आपलं कर्तव्य आहे. जोपर्यंत तो विचार ह्या देशात आहे तोपर्यंत हा देश आहे. अल्पसंख्याकांची भीती घालायची, सोळा टक्के मुस्लिमांची, ऐंशी टक्के हिंदूला भीती घालायची, दंगे घडवायचे, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायचे आणि स्वतःची राजकीय पोळी भाजायची, हे आता इथून पुढे चालणार नाही. बहुजनांच्या पोराने रस्त्यावर उतरावं लागेल, बहुजनांच्या पोराने कारभार हातात घ्यावा लागेल, सर्वसामान्य माणसाने कारभार हातात घ्यावा लागेल. आता सत्तेसोबत भांडायचं नाही, सत्तेवर यायचे आपल्याला. हे गोष्ट आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायची, हा संकल्प आपल्याला करायचा. या प्रसंगी जास्त काय बोलत नाही, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद.
आवाज बहुजनांचा.